आम्हाला अशी कर, असं करायची गरज पडत नाही कारण मराठा समाज हा वेगवेगळ्या संघटना आरक्षणाची मागणी करतात आणि मराठा समाजाची संघटना किंवा समाजाचे जे प्रतिनिधी गेले असतील उद्धव ठाकरेला भेटायला उद्धव ठाकरेंचं पहिलं काम होतं की त्या समाजाच्या कुठल्या कोणत्या पक्षाच्या आहे कोणत्या घटकाच्या आहे हे न विचार करता उद्धव ठाकरेंनी तात्काळ त्यांना भेटायला पाहिजे होतं ते का भेटले नाही याचं कारण स्पष्ट आणि स्वयंस्पष्ट आहे की उद्धव ठाकरे हे मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी आहे जेव्हा देवेंद्रजीच्या सरकारमध्ये दे मराठा आरक्षण दिलं गेलं तेव्हा हायकोर्टमध्ये आणि सुप्रीम कोर्टमध्ये मराठा आरक्षण टिकलं पण उद्धव ठाकरे सरकार आल्यानंतर सुप्रीम कोर्टमध्ये मराठा समाजाचं सामाजिक आणि आर्थिक मागासले पण ज्या पद्धतीने मांडायला पाहिजे हो ते मांडलं गेलं नाही सुप्रीम कोर्टमध्ये जेव्हा अंतिम केस सुरू होती तेव्हा उद्धव ठाकरे सरकार झोपलं होतं दोन उत्कृष्ट चांगले वकील लावले असते आणि मांडलं असतं मांडणी केली असती तर मराठा आरक्षण गेलं नसतं जे मराठा आरक्षणाचे मारेकरी आहेत ते लोकाला का भेटतील त्यांना लोकाला भेटायला त्या ठिकाणी काही तर नाक पाहिजे त्यामुळं मला वाटतं उद्धव ठाकरे हे कधी मराठा आरक्षणाच्या बाजून नव्हते ते कधी राहणारे नाही आणि त्यांचं त्यांना काही घेणं देणंही नाही आणि त्यामुळं मला वाटतं मराठा समाजाच्या जे प्रतिनिधी गेले होते त्यांची त्यांनी अवहेलना केली आहे